बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज बुलढाणा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हा कचेरीवर आक्रोश न्याय मोर्चा काढण्यात आला. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत. दररोज बलात्कार, खून, लुटमार, जाळपोळीच्या घटना घडत आहेत. या घटना निंदनीय असून मानवजातीला काळीमा फासणाऱ्या आहेत. केवळ हिंदू आहेत म्हणून हा अत्याचार होत आहे का, असा प्रश्न उपस्थित असून या घटनेचा निषेध नोंदणीसाठी आज दहा डिसेंबरला बुलढाणा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक गर्दी वाचनालय येथून हा मोर्चा शहरातील विविध मार्गाने भ्रमण करत हा मोर्चा जिल्हा कचेरीवर जाऊन धडकला. या मोर्चातील एका शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला दिलं. या मोर्चामध्ये हिंदू समाजातील युवक, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.